पुरणासाठी मी डाळ शिजायला घातलेली आहे. डाळ शिजत असताना जो हा फेस येतो तो काढून घ्यायचा, त्यामुळे पित्त वाढत नाही. सर्व फेस काढून घ्यायचा. पुरणासाठी मी डाळ शिजायला ठेवलेली आहे आणि डाळ शिजत ठेवल्यानंतर त्यात थोडंसं तेल टाकत आहे. शिजत असताना डाळीत तेल टाकलं की आपलं पुरण चांगलं मऊसूत होतं, डाळ मऊसूत शिजते. डाळ अशी मऊ शिजल्यानंतर त्याच्यावरचं जे पाणी आहे, ज्याला आपण कट म्हणतो, ते एका भांड्यात काढून घ्यायचं. मी आता ते काढून घेते आहे. असा हा सगळा कट काढून घ्यायचा. डाळ पूर्णपणे निथळून घ्यायची. असा हा कट तयार होतो आणि आता आपण याचीच आमटी करणार आहोत. एक चमचाभर डाळ मी काढून घेत आहे. ही डाळ मी आमटीमध्ये टाकणार आहे, ज्यामुळे आमटी आपली मिळून येईल. आमटीला घालण्यासाठी ही थोडीशी चिंच मी एक अर्धा तास भिजत घातलेली होती. आता त्याचा कोळ काढून घेते. चिंचेचा कोळ काढून घेतलेला आहे. आमटीला फोडणी देऊया. कढई गरम झालेली आहे. आता मी ह्यात तेल टाकत आहे. तेल थोडंसं जास्तच टाकायचं. तेल गरम झालेलं आहे. मोहरी टाकत आहे. तडतड मोहरी तडतडलेली आहे. जिरे टाकत आहे. कढीपत्ता थोडा जास्त टाकायचा, म्हणजे या आमटीला चांगला स्वाद येतो. आपण केलेला चिंचेचा कोळ टाकायचा याच्यामध्ये. एक चमचा बेडगी लाल मिरचीचं तिखट, याच्यामुळे आपल्या आमटीला रंग चांगला येतो. एक चमचा आपल्या घरी केलेला साठवणीचा मसाला, याच्यामध्ये सर्व गरम मसाले असतात. आणि हे सर्व साहित्य व्यवस्थित परतून घ्यायचे. सर्व मसाले व्यवस्थित परतून घ्यायचे. मसाले तेलात टाकल्यामुळे आपल्या आमटीला एक चांगला रंग येतो. थोडीशी कोथिंबीर या फोडणीमध्ये टाकायची, म्हणजे एक प्रकारचा चांगला स्वाद आमटीला आपल्या येतो. पाव चमचा हिंग टाकायचा. हा खडा हिंग आहे आणि खूप उग्र वासाचा आहे, म्हणून मी थोडा टाकलेला आहे. फोडणी व्यवस्थित परतून घ्यायची. चांगली परतल्यानंतर याच्यामध्ये हा आमटीचा कट तो फोडणीमध्ये टाकायचा.
आपल्या आवडीप्रमाणे घट्ट पातळ जशी पाहिजे तशी आमटी करायची. पाणी वाढवायचं त्यात. सर्व आमटी व्यवस्थित हलवून घ्यायची आणि एक पाच मिनिट गॅसवर उकळू द्यायची. चवीसाठी एक दीड चमचा खडी मीठ टाकत आहे. आपल्या आवडीनुसार गूळ टाकायचा. आपण ही चमचाभर डाळ ठेवली होती ती आपण अशीही टाकू शकतो किंवा बारीक करून सुद्धा टाकू शकतो आपल्या आवडीनुसार. आमच्याकडे अशी आवडते म्हणून मी अख्खी डाळ टाकते. आणि ही आमटी आता एक पाच ते सात मिनिट उकळू द्यायची. कोथिंबीर टाकायची थोडीशी. आमटी चांगली उकळली की त्याच्यामध्ये चिंच गुळाचा सर्व मसाल्यांचा अर्क उतरतो आणि आपल्या आमटीला एक वेगळाच स्वाद येतो. अशा प्रकारे आपली चिंच गुळाची आमटी तयार झालेली आहे.